कांदा निर्यात बंदी आणि कांदा निर्यात शुल्क कमी करण्यासंदर्भातला निर्णय केलेला आहे खरा, मात्र हा निर्णय केंद्र सरकारच्या पोर्टच्या वेबसाईटवरती अपडेट झालेला नाहीये. चार दिवसानंतरही अपडेट झालेली नसल्यानं पोर्ट आणि बांगलादेश सीमेच्या जवळ दोनशे ट्रक जसेच्या तसे उभे आहेत. वळूयात आणखीन एका महत्त्वाच्या आणि मोठ्या बातमीकडे. कांदा निर्यात बंदीचा निर्णय पोर्टलवरती अपडेट झालेला नाहीये. कांदा निर्यात बंदीचा निर्णय हा अपडेट न झाल्यामुळे तब्बल दोनशे ट्रक हे पोर्ट आणि बांगलादेश सीमेच्या जवळ जसेच्या तसे उभे आहेत. त्यामुळे नाशिकचे निर्यातदार हे संभ्रमात आहेत. निर्णय झालेला जरी असला तरी सुद्धा तो समोर आलेला नाहीये, पोर्टलवरती अपडेट झालेला नाहीये आणि त्याचा परिणाम म्हणून सीमेवरती दोनशे ट्रक उभे आहेत ज्याच्यामध्ये कांदा आहे. तर कांदा निर्यातदार सध्या चांगले संभ्रमात पडलेत. अधिक माहिती घेऊयात, राहुल कुलकर्णी आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. राहुल, यापूर्वीच तुम्ही जसं म्हटलं होतं की प्रत्यक्ष अंमलबजावणी आणि हाच मुद्दा आता पुन्हा एकदा समोर येतोय.
एक कदाचित आज दुपारच्या नंतर ते अपडेट होईल, परंतु अडचण अशी आहे की जे जे दोनशे ट्रक्स उभा आहेत त्या त्या ट्रक्सच्या कांद्यात ते जे काही कांदा खरेदी केलेला आहे त्याचा इम्पोर्ट ड्युटी, export duty जी कमी झालेली आहे त्याचं काय करायचं?
हम्म.
कारण शुक्रवारी हा निर्णय आला, तो लगोलग अपडेट होणं अपेक्षित होतं, तसं झालं नाही. अलीकडे काय झालं की सोशल मीडियाच्या प्रभावामुळं आणि आपणच ती बातमी ब्रेक केलेली असल्यामुळं ती बातमी लगोलग सगळ्या कांदा उत्पादक शेतकऱ्यापर्यंत आणि व्यापाऱ्यापर्यंत पोहोचली आणि त्याचे परिणाम असे झाले की ही अपडेट होणं जे अपेक्षित होतं की ज्या पद्धतीनं आजचा सोशल मीडियाचा सगळा प्रभाव आहे, बरं पेट्रोजन पेट्रोलजन्य पदार्थाबद्दल तसं होतं की एकदा सरकारने निर्णय घेतला की तो त्या मध्यरात्रीपासून लगोलग लागू होतो. शुक्रवार शनिवार ही सुट्टी असल्यामुळं आणि आज आजही महाराष्ट्र अंतर्गत सुट्टीचा बराचसा इश्यू असल्यामुळं ते अपडेट झालेलेच नाही आणि झालेलं नसल्यामुळं पोर्टवरती असं म्हणतात की तुम्हाला चाळीस टक्केच एक्सपोर्ट ड्युटी भरावी लागेल, जी की वीस टक्के आहे, आणि जे पाचशे पन्नास रुपये प्रति डॉलर किमान शुल्क होतं तेही माफ नाही केलेलं. त्यामुळे झालं असं आहे की किमान पंचेचाळीस रुपये प्रति किलो याच दराने एक्सपोर्ट करावा लागेल. चाळीस टक्क्याची एक्सपोर्ट ड्युटी कमी झालेली नाही, जी वीस टक्के झालेली. आणि म्हणून बांगलादेशची सीमा असेल किंवा जेएनपीचं जेएनपीटीचा पोर्ट असेल, सगळीकडे हे कांद्याने भरलेले जे ट्रक आहेत ते तसेच उभा आहेत आणि त्यातनं कन्फ्युजन क्रिएट झालेलं आहे की ह्या ट्रकचं करायचं काय. ही सगळी माहिती आपल्याला नाशिक मधल्याच एक्सपोर्टरनी दिलेली आहे. आम्ही त्याची पडताळणी पण केली आणि त्यांच्याकडनं तशा संदर्भातल्या प्रतिक्रिया पण घेतलेल्या आहेत. हे अपडेट न होणं हे एका अर्थाने या एक्सपोर्टरच्या दृष्टीनं एक एक प्रकारचा अडचणीचा मुद्दा बनलेला आहे. आता हे केव्हा अपडेट होतं त्याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. पण या क्षणाची सर्वात मोठी बातमी अशी आहे की चार दिवसापूर्वी जो निर्णय झाला त्याची प्रत्यक्षात अंमलबजावणी काही सुरू झालेली नाही.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी आणि लवकरात लवकर निर्णय व्हावा अशी आता अपेक्षा.